नमस्कार, मी अतुल म्हेत्रे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. आपणास माहीत आहे की काल माननीय भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्या आदेशानुसार पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाची आचारसंहिता जारी करण्यात आलेली आहे. या आचारसंहितेनुसार आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करणे ही सर्व नागरिकांची जबाबदारी आहे. त्यामध्ये या कालावधीत कोणत्याही मतदारावर प्रलोभन अथवा आमिष दाखवलं जाणार नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी प्रचार सभा, रॅली घ्यायची असेल तर संबंधितांनी परवानगी घेऊन सदरचे कामकाज करावे. यासाठी एक खिडकी ही आपण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पातळीवर स्थापन करण्यात आलेली आहे. त्यांना चोवीस तासाच्या आतमध्ये आपण सदरचे परवाने हे हस्तांतरित किंवा त्यांना परवाना दिला जाईल. या कालावधीमध्ये बऱ्याच गावामध्ये यात्रा आणि जत्राही आहेत. याच्या बाबतीत मला हे सांगायचं आहे की प्रचार सदर यात्रा आणि जत्रामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार केला जाणार नाही किंवा जे तिथली संस्कृती आहे आणि जे चालत आलेली परंपरा ही चालत राहील, मात्र तिथं मतदारावर प्रलोभन अथवा मतदाराला आमिष त्या ठिकाणी देऊन कुठलाही प्रचार केला जाणार नाही. आणि प्रचाराचा कालावधी जो आहे तो सकाळी सहा वाजलेपासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत याच मर्यादित आहे. आणि हे करताना जे आवाजाची मर्यादा घातलेली आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने, याची शंभर टक्के सर्वजण पालन करतील याच्याकडेही काटेकोरपणे लक्ष दिलं जाईल. धन्यवाद.